सोलापुरातील पूर्व भागात माय डेनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात. सध्या सर्वत्र अखंडा टू या चित्रपटाची चर्चा सुरू आहे. या पार्श्वभूमीवर हिंदुत्ववादी बजरंगी कार्यकर्ता रवी बोल्ली यांनी चित्रपटाबद्दल आपली भावना व्यक्त केली आहे. रवी बोल्ली म्हणाले की मी कोणाचाही फॅन नाही, मात्र स्वर्गीय नंदमुरी तारक रामाराव यांचा भक्त आहे आणि त्यांना मी आदर्श मानतो. त्यांनी सांगितले की आंध्र प्रदेश व तेलंगणामध्ये मोठ्या प्रमाणावर धर्मांतरण सुरू असताना स्वर्गीय एन टी रामाराव यांनी चित्रपटांच्या माध्यमातून भगवद्गीता, रामायण आणि महाभारतातील भूमिका साकारत सनातन धर्माचा प्रचार केला. त्यांचा हा वारसा पुढे नेत त्यांचे चिरंजीव नंदमुरी बाळकृष्ण यांनी अखंडा टू हा चित्रपट साकारला असून या चित्रपटात देव, देश आणि धर्म यावर ठाम भूमिका मांडण्यात आली आहे. या जगात एकच सत्य म्हणजे आदी सनातन वैदिक हिंदू धर्म असल्याचा संदेश या चित्रपटातून देण्यात आलाय, असे त्यांनी सांगितले. चित्रपटात भगवद्गीतेचे श्लोक, रामायणातील प्रसंग, भगवान नरसिंह, हनुमान, शिवतांडव तसेच गौतम बुद्ध यांचे संदर्भ दाखवण्यात आले आहेत. यासोबतच कुंभमेळ्याचे दृश्य, साधू संत आणि अघोरी संप्रदायाचे दर्शन घडवण्यात आले आहे. रवी बोल्ली यांनी सांगितले की चित्रपटात भारताविरुद्ध रचल्या जाणाऱ्या आंतरराष्ट्रीय कट कारस्थानावरही भाष्य करण्यात आले आहे. विशेषतः कैलास पर्वताचा ऐतिहासिक संदर्भ आणि भारत चीन संबंधांचा उल्लेख यात आहे. तसेच देशातील सत्ताधारी व विरोधी पक्ष कशा पद्धतीने जनतेला प्रभावित करतात हेही या चित्रपटात दाखवण्यात आले. यावेळी त्यांनी एका हिंदी चित्रपटाचा उल्लेख करत देवतांबाबत चुकीचे चित्रण झाल्याची टीका केली आणि अशा चित्रपटांना प्रोत्साहन देणे चुकीचे असल्याचे सांगितले. शेवटी त्यांनी सोलापूरसह सर्व हिंदू बांधवांना आवाहन केले, अखंडा टू हा हिंदी आणि तेलुगू भाषेतील चित्रपट सहकुटुंब पाहावा. स्वर्गीय नंदमुरी तारका रामाराव यांना आजही आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि सोलापूरमध्ये दैवत मानले जाते. मी स्वतः हा चित्रपट कुटुंबासह पाहिला असून सर्वांनी तो पाहावा, असे ते म्हणाले.
हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आता सध्या सगळीकडे अखंड टू चित्रपटची चर्चा चालू आहे. मी कोणाचा फॅन नाही आहे, पण स्वर्गीय नंदमुरी तारका रामाराव यांचा भक्त आहे. मी त्यांना आदर्श मानतो, कारण का आंध्र प्रदेशमध्ये त्यावेळी कित्येक हिंदू लोकांचं धर्मांतरण होत होतं. त्यांनी चित्रपटाच्या माध्यमातून रामायण, भगवद्गीता, महाभारत, प्रभू रामचंद्रांची भूमिका, भगवान श्रीकृष्णांची भूमिका साकारून आपला सनातन धर्माचा प्रचार केला आणि त्यांच्या जीवनातला राजकारणातून राजकारणसुद्धा असताना त्यांनी भगवा वेश परिधान करून आपला सनातन हिंदू धर्माचा प्रचार केला. मी आज पण आंध्र प्रदेश आणि सोलापूरमध्ये त्यांना दैवत मानतात, मी पण त्यांना दैवतच मानतो. आणि त्यांचाच वारसा पुढं नेत त्यांचे चिरंजीव नंदमुरी बाळकृष्णाजी अखंड टू पिक्चर सिनेमा हा अतिशय सुंदर काढलेला आहे. त्यामध्ये शिवतांडव, भगवद्गीताचे श्लोक, रामायण, भगवान नरसिंह, भगवान हनुमान हे दाखवलेले आहेत. जेव्हा आपला धर्म इतर देशवाले ह्यामध्ये असं पण दाखवलं की कैलास पर्वत दाखवलं आहे, भारत चीन गलवान युद्ध दाखवलेलं आहे. इतर देश या भारतातील आस्था, भक्ती आणि शक्ती सगळं नाश करायचं बघतात. तुमची मूर्तीपूजा नाही आहे, तुमची मंदिरे नाही आहेत. असं असताना अघोरीची साधू संत आपले कुंभमेळा जो आहे परवा झाला तो सुद्धा सीन दाखवलेला आहे. असं असताना सुद्धा अघोरीची भूमिका घेऊन आपला धर्म किती श्रेष्ठ आहे यामध्ये दाखवलेला आहे. कोरोनाचा भाग दाखवलेला आहे. इतर देश भारतामध्ये किती षडयंत्र करत आहेत हे भगत दाखवलेलं आहे. मी डायरेक्टर बोयपाटी सीन सिनू यांना शुभेच्छा देतो आणि अतिशय सुंदर चित्रपट काढलेला आहे. मी माझ्या कुटुंबासहित पूर्ण बघितलेला आहे. आपण सुद्धा या चित्रपटाला सगळेजण सहकुटुंब सहपरिवार जावं, कारण का या चित्रपटामध्ये पूर्ण सिनेमा हा देव, देश, धर्म आणि सनातन हिंदू धर्माबद्दलच दाखवलेला आहे. जय श्रीराम. आणि मला अजून एक सांगायचं होतं, विशेष करून या चित्रपटामध्ये भारतातील राजकारण कसं असतं यात दाखवलेलं आहे. सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष आपल्याला कसं नाचवतात यामध्ये दाखवलेलं आहे. मध्ये हिंदी चित्रपट आला होता, त्यामध्ये भगवान शिव आणि देवताची विटंबना दाखवली. आपलीच लोक त्या चित्रपटाला जाऊन भरपूर कमाई करून दिले, पण भगवान शिव आणि भगवंत कसं असतं त्या चित्रपटामध्ये अतिसुंदर दाखवलेलं आहे. आणि हा चित्रपट तेलुगू, हिंदी, कन्नड आणि मल्याळममध्ये सुद्धा आहे आणि विशेष करून सोलापूरमध्ये हिंदीमध्ये सुद्धा हा चित्रपट आहे. सर्वांनी बघावे. जय श्रीराम.